विद्यार्थी मित्रांनो, AK EDUCATION या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण वर्णाच्या प्रकारामधील विशेष संयुक्त व्यंजन या प्रकाराविषयी माहिती पाहणार आहोत. मागील भागामध्ये आपण स्वरांविषयी माहिती घेतली होती. तर विशेष संयुक्त व्यंजने ही दोन आहेत. विशेष संयुक्त व्यंजने ही दोन आहेत. क्ष आणि ज्ञ ही दोन विशेष संयुक्त व्यंजने आहेत. त्यांना जोडाक्षरे सुद्धा म्हणतात. त्यांना जोडाक्षरे सुद्धा म्हणतात. क्ष या अक्षराची फोड क अधिक क्ष अधिक अ या प्रकारे केली जाते. क्ष या अक्षराची फोड क अधिक क्ष अधिक अ या प्रकारे केली जाते. ज्ञ या अक्षराची फोड द अधिक न अधिक य अधिक अ या प्रकारे केली जाते. ही जी दोन अक्षरे आहेत ही आपल्याला जोडाक्षरे दिसत नसली तरी ती जोडाक्षरे आहेत, कारण या अक्षरांची फोड करताना आपल्याला दोन पेक्षा अधिक व्यंजने यामध्ये दिसतात. दोन पेक्षा अधिक व्यंजने यामध्ये दिसतात आणि एक स्वर दिसतो, म्हणून हे जोडाक्षर आहे. ज्ञ या अक्षरामध्येही तसंच आहे. दोन पेक्षा अधिक आपल्याला व्यंजन दिसतात आणि एक स्वर दिसतो, म्हणून हे काय आहे, जोडाक्षर आहे. या अक्षरामध्ये दोन पेक्षा अधिक व्यंजने आणि एक स्वर जर असेल तर ते काय असतं, जोडाक्षर असतं. ज्या अक्षरामध्ये दोन पेक्षा अधिक व्यंजने आणि एक स्वर असतो तेव्हा ते काय असतं, जोडाक्षर असतं. म्हणून क्ष अधिक ज्ञ हे दोन्हीही जोडाक्षरे आहे आणि ते विशेष संयुक्त व्यंजने आहे. यावर परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की विशेष संयुक्त व्यंजने कोणती आहे आणि किती आहे. तर या प्रश्नाचं उत्तर विशेष संयुक्त व्यंजने ही दोन आहेत आणि क्ष आणि ज्ञ. वर्णांचा यानंतर वर्णांचा आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत, स्वरादी. तर एकूण स्वरादी दोन आहेत. एकूण स्वरादी दोन आहेत. अम आणि आह आहा या दोन स्वरादी आहेत. त्यांना अनुक्रमे अनुस्वार आणि विसर्ग असं म्हणतात. त्यांना अनुस अनुक्रमे अनुस्वार आणि विसर्ग म्हणतात. अनुस्वार व विसर्ग यांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येत नाही, त्यासाठी दुसऱ्या वर्णाची गरज पडते, म्हणून त्यांना परवर्ण म्हणतात. अनुस्वार व विसर्ग यांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येत नाही, त्यासाठी दुसऱ्या वर्णाची गरज पडते, म्हणून त्यांना परवर्ण म्हणतात. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की एकूण स्वरादी किती आहेत, आपल्या वर्णमालेमध्ये एकूण स्वरादी किती आहेत आणि कोणते आहेत.
वर्णमालेतील आपण वर्णांचे तीन प्रकार बघितले आहेत. पहिला स्वर, दुसरा स्वरादी आणि तिसरा विशेष संयुक्त स्वर. आता यानंतर आपण चौथा प्रकार बघणार आहोत, व्यंजने. तर व्यंजने हे एकूण चौतीस आहे. क पासून ळ पर्यंत एकूण चौतीस व्यंजने आहेत. ज्यांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्यांना काय म्हणतात? व्यंजने म्हणतात. ज्यांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. व्यंजने अपूर्ण उच्चाराची आहेत हे दाखवण्यासाठी त्यांचा पाय मोडून लिहितात. उदाहरणार्थ क अधिक अ, क अधिक अ. व्यंजने ही अपूर्ण उच्चाराची आहेत हे दाखवण्यासाठी त्यांचा पाय मोडून लिहितात. उदाहरणार्थ क अधिक अ बरोबर क. क हे पूर्ण अक्षर झाले. आपण जेव्हा क ख ग असा उच्चार करतो तेव्हा त्यात अ हा स्वर मिसळून आपण त्याचा उच्चार करत असतो. आपण जेव्हा एक क ख ग असा उच्चार करतो तेव्हा त्यात अ हा स्वर मिसळून आपण त्याचा उच्चार करतो. उदाहरणार्थ क अधिक अ, क अधिक अ बरोबर क. याचाच अर्थ ज्या वर्ष वर्णाचा उच्चार स्वरांच्या साहाय्या वाचून पूर्ण होत नाही, याचाच अर्थ काय होतो? ज्या वर्णांचा उच्चार स्वरांच्या साहाय्या वाचून पूर्ण होत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. त्यांना काय म्हणतात? व्यंजने म्हणतात. व्यंजनांचे एकूण सहा प्रकार पडतात. त्या प्रकारांची आपण माहिती घेऊया. पहिला प्रकार आहे महाप्राण. तर महाप्राणामध्ये कोण येतं? तर ह एक ह एक हे एक अक्षर महाप्राणामध्ये येतं. तर ह या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते म्हणून त्याला काय म्हणतात? महाप्राण असे म्हणतात. ह या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते म्हणून त्याला महाप्राण असे म्हणतात. याला अल्पप्राण सुद्धा असं म्हणतात. या अक्षराला अल्पप्राण सुद्धा म्हणतात. अल्पप्राण असं सुद्धा म्हणतात. यानंतरचा दुसरा प्रकार आहे उष्मे. उष्मे किंवा याला घर्षक म्हणतात. उष्मे किंवा घर्षक असं सुद्धा म्हणतात. यामध्ये कोणत्या अक्षरांचा समावेश होतो? तर तर यामध्ये स, श आणि स, श आणि षटकोनाचा श या तीन अक्षरांचा काय होतो? उष्म्यामध्ये समावेश होतो. उष्मे हे तीन अक्षरे आहेत. अल्पप्राण हे एकच अक्षर आहे, स्वर. त्यानंतर तिसरा प्रकार आहे अर्धस्वर. अर्धस्वर.
तर अर्ध अर्ध स्वरामध्ये य, र, ल आणि व या अक्षरांचा काय होतो? समावेश होतो. ही अक्षरं उच्चार करताना आपल्याला स्वरांचा आधार घ्यावा लागतो किंवा ही अक्षरं उच्चार करताना याचा उच्चार अर्धा स्वरांप्रमाणे होतो, म्हणून यांना काय म्हणतात? अर्धस्वर म्हणतात. त्यानंतर चौथा प्रकार आहे स्पर्श व्यंजने. स्पर्श व्यंजने स्पर्श व्यंजने स्पर्श व्यंजने कोणती आहेत? तर क पासून क पासून तर म पर्यंतची ही सर्व काय आहेत? स्पर्श व्यंजने आहेत. स्पर्श व्यंजनामध्ये फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर पडताना जीभ, कंठ, ताल, दात, ओठ या अवयवांना स्पर्श करते तेव्हा हे वर्ण उच्चारले जातात, म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने म्हणतात. तर स्पर्श व्यंजने हे क पासून म पर्यंत आहेत आणि फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर पडताना जीभ, कंठ, ताल, दात, ओठ या अवयवांना स्पर्श करते तेव्हा हे वर्ण उच्चारले जातात, म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने म्हणतात. यानंतरचा पाचवा प्रकार आहे अनुनासिक. अनुनासिक याला परवर्ण असं सुद्धा म्हणतात, पर सवर्ण असं म्हणतात, पर सवर्ण. यामध्ये कोणकोणत्या व्यंजनांचा समावेश होतो? तर न, य, नरे बाणाचा, नरे नळाचा आणि म रे मगरीचा या पाच व्यंजनांचा समावेश समावेश हा अनुनासिकेमध्ये होतो. या वर्णांचा उच्चार त्या त्या वर्णाच्या उच्चार स्थानाबरोबरच नासिकेतून म्हणजे नाकातूनही होतो, म्हणून त्यांना अनुनासिके म्हणतात. या वर्णांचा उच्चार त्या त्या वर्णांच्या उच्चार स्थानाबरोबरच नासिकेतून म्हणजेच नाकातूनही होतो, म्हणून त्यांना अनुनासिके म्हणतात. म्हणून त्यांना काय म्हणतात? अनुनासिके म्हणतात. अनुनासिके अनुस्वराच्या ऐवजी वापरता येतात. अनुनासिके ही अनुस्वराच्या ऐवजी वापरता येतात, म्हणून त्यांना परसवर्ण म्हणतात. म्हणून त्यांना काय म्हणतात? परसवर्ण म्हणतात. यानंतरचा सहावा प्रकार आहे कठोर व मृदू व्यंजने व मृदू व्यंजने. कठोर व्यंजने कोणती आहेत? कठोर कठोर व्यंजने कोणती आहेत? व्यंजने कोणती आहेत आणि कठोर व्यंजने कशाला म्हणतात? तर ज्या व्यंजनात उच्चारांची तीव्रता दिसून येते ती कठोर व्यंजने समजली जातात. ज्या व्यंजनात उच्चारांची तीव्रता दिसून येते ती कठोर व्यंजने समजली जातात. म्हणजेच क ख, क आणि ख, त्याच्यानंतर च आणि छ, त्यानंतर ट आणि ठ, त्यानंतर त आणि थ, त्यानंतर प आणि फ. ही काय आहेत? कठोर व्यंजने आहेत, कठोर व्यंजने आहेत. आता मृदू व्यंजने कशाला म्हणतात? मृदू मृदू व्यंजने कोमल किंवा मृदू होतो. ज्यांचा उच्चार हा सौम्य, कोमल आणि मृदू होतो त्यांना काय म्हणतात? मृदू व्यंजने म्हणतात. मग मृदू व्यंजने कोणती आहेत? तर ग आणि घ, त्याच्यानंतर ज आणि झ, त्यानंतर ड आणि ढ, त्यानंतर द आणि ध, त्यानंतर ब ब आणि भ. ही काय झाली? मृदू व्यंजने झाली. कठोर व्यंजने आणि मृदू व्यंजने लक्षात ठेवण्यासाठी क चा जो वर्ग आहे म्हणजे क ख ग घ हा जो हे जी ओळ आहे यामधले पहिले दोन अक्षर हे काय आहेत? कठोर आहेत आणि मधली जी दोन आहेत ती काय आहेत? मृदू आहेत आणि शेवटी जे आहेत जे एक उरतं ते काय आहे? अनुनासिक आहे. त्याच्यानंतर च च्या वर्गामध्ये सुद्धा च आणि छ हे काय आहेत? कठोर आहेत आणि ज आणि झ हे काय आहेत? मधली मृदू आहेत आणि शेवटचं य हे काय आहे? अनुनासिक आहे. ट आणि ठ हे काय आहे? कठोर आणि ड आणि ढ हे काय आहेत? मृदू आणि नरे बाणाचा तो काय आहे? अनुनासिक आहे. त थ कठोर, द ध मृदू आणि न रे नळाचा काय आहे? अनुनासिक आहे. प फ प फ हे कठोर आहेत आणि ब भ हे काय आहेत? मृदू आहेत. यामध्ये म हे काय आहे? अनुनासिक आहे. यामध्ये पहिल्यांदा न हे काय आहे? अनुनासिक आहे. त्यानंतर य असा उच्चार करतात ह्याचा, हे काय आहे? अनुनासिक आहे. त्याच्यानंतर न रे बाणाचा यामध्ये अनुनासिक आहे. न रे नळाचा हे अनुनासिक आहे आणि म रे मगरीचा हे अनुनासिक आहे. अनुनासिक. अशा प्रकारे varnmala या घटकाची सविस्तर अशी आपण माहिती घेतलेली आहे. varnmala हा टॉपिक प्रत्येक परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी आहे. नवोदय परीक्षेसाठी, scalarship परीक्षेसाठी, pradnyashodh परीक्षेसाठी तुम्ही कोणतीही स्पर्धा परीक्षे परीक्षा द्या, त्यामध्ये varnmala हा घटक अत्यंत उपयोगी आहे. म्हणून या घटकाची तयारी तुम्ही चांगली केली पाहिजे. धन्यवाद.